So, gentlemen, can I make a call?
Yes, but please make it ASAP.
Oh, ASAP. Okay, Jarvis, call Gautam. Hi, Gautam, how are you? How's going your business? Good, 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 good. I have a good idea for you. You should build a business park for Bhumiputras.
Hey, hey, hey.
Hey, listen, Gautam, I am busy right now. I will call you later. What? Bhumiputras? Bhumiputras? Land, son, you Adani. So, gentlemen, what is our next plan?
Now we have meeting with your father, Mr. Keshav Kochrekar.
Oh.
We'll show him our plans and we'll ask him what to do next.
Power, power, power plan. But tell me one thing. Where is the meeting, folks?
At Shivaji Mandir.
Shivaji Mandir?
Uh-huh.
Why in that theater? This is not at all professional. Let meet him at CCD, JW Marriott, somewhere else.
Should I book a table for four at Starbucks?
Oh, I love that name, coffee. Or we go to Coffee by Di Bella.
Mr. Steve Jobs, Mr. Bill Gates, I want to tell you something की तुझा बाप हा शिवाजी मंदिरमध्येच कामाला आहे आणि आपल्याला तो तिथेच भेटणार आहे आता. ह्याच्या बापाला परवडणार आहे का रे डीबेला? हा? नाही परवडणार असेल तर जाऊ ना. ह्याच्या बापाला मॅरियट परवडणार आहे का?
ए भाई, जरा भपावगिरी करत होतो.
बापा वगैरे.
हा, once somebody says भपावगिरी is the biggest way to earn money. जरा फील घे.
फील पाहिजे.
हा, चल चल. Where's my father? Have you seen him?
वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे आपण खरं म्हणजे मी आउट ऑफ the way जाऊन या सगळ्या टीमला एकदम ऑल the best असं म्हणतो. म्हणजे अंकुश असल्यामुळे ऑल the best असं वाटलं. पण मी असं बघतो याच्याकडे, मी अगदी थोडक्यात सांगतो तुम्हाला. खरं तर हे सगळं सगळंच्या सगळं ज्याला म्हणतो निर्माण केलेला जो रंगावकाश आहे तो या टीमचा आहे. आणि असा विषय फक्त भूमिपुत्र घेऊन असं नाही आहे, तर त्याला थिएट्रिकल प्रेझेंटेशन आहे. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की तुमच्या जगण्याचं ड्रॅमॅटिक स्टेटमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे, तर तो प्रश्न येतो. एका काळामध्ये 3 पैशाचा तमाशा होतं, एका काळामध्ये अफलातून होतं, एके काळामध्ये पडघम होतं. आणि या सगळ्या म्युझिकल्सची परंपरा किंवा आपण आता सगळेच आधी आपल्याला अप्राप्य होतं, पण आपण परदेशात जाऊन जेव्हा सगळी नाटकं बघतो, पर्टिक्युलरली जी सगळी म्युझिकल्स असतात आणि ग्रँजरची असतात, मला फार गंमत वाटली की हे ग्रँजर इथे या 5 जणांनी आणि या 5 जणांनी 10 जणांनी जवळपास 1000 माणसं काम करतायत इतकं उभं केलं. आणि ही फार मला गंमत वाटली. भूमिपुत्र असा नुसता विषय नाही, हे जगणं आहे. कथा, कविता, कादंबरी, नाटक, सिनेमा, म्हणजे लालबाग परळमध्ये हाही होता. वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपण गिरणगावचे वेगवेगळे संदर्भ, वेगवेगळे तुकडे बघितलेत. जयंत पवारची जी गोष्ट ज्याच्यावर सिनेमा झाला ती पण गोष्ट बघितली. आणि हे खूप आपल्याला गंमत वाटते की अरे म्हणजे आत्ता यांनी एका या 2 सीनमधनं अक्षरशः एक पूर्ण सामाजिक आणि राजकीय सगळं पिळवटून टाकणारा अनुभव दिला. आणि किती किती डेप्थ आहे, किती अँगर आहे, आणि फार सुंदरच म्हणजे कामं करतात ही मुलं सगळं. आणि मी परत परत सांगतो की आपल्याला कुठल्याच गोष्टीचं जसं होतं ना की लोककलावंत त्यांच्या त्यांच्या एनर्जीने करतात वगैरे, तर याच्यामध्ये ना कुठेही शोकेसिंग नाही आहे, तर ते जगण्याची इंटेन्सिटी हे ते या शोमधनं दाखवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन रंगभाषा तरुणाईची त्यांनी निर्माण केली आहे. एक काळ असा होता की आपल्याकडे असं आपण म्हणतो, अजूनही म्हणतो आपण की मराठी नाटकाचा प्रेक्षक हा 50+ आहे, की जे वाचतात. मग अशी अशी परंपरा सुशिक्षित असण्याची आणि नवीन लोकं येत नव्हती. 90च्या 85च्या प्रत्येक दशकात अशी एक फेज येते, कधीतरी TV येतो, कधीतरी सिनेमा येतो, कधीतरी दुसरी माध्यमं येतात, माणसं येत नाहीत. <coughs> म्हणजे आपल्याला, आपण कोणावर टीका म्हणून करत नाही, पण म्हणजे आपल्याकडे एकाच काळामध्ये वेगवेगळं जगणं पण सुरू असतं. म्हणजे प्लाझामध्ये माहेरची साडीसारखा सिनेमा जो अत्यंत कौटुंबिक अंगाने जात असतो आणि समोर शिवाजी मंदिरमध्ये मॉडर्न संवेदनेचं नाटक होत असतं. अशी ती एक गंमत त्या त्या काळाची घडत असते. हे मला असं वाटतं की आजचं नाटक आहे, पुढचं नाटक आहे आणि ते फार छान पद्धतीने यांनी डिझाईन केलेलं आहे. हे सगळं क्रेडिट फ्लेमिंगो थिएटर्स, स्वतः विनायकचं जगणं, विनायक तिथला असणं, विनायकने ललित कला केंद्रात जाणं, त्यांनी रंगभाषा बघणं, इतर नाटकं बघणं आणि त्यातून काहीतरी क्रिएटिव्ह करणं, नंतर ही मंडळी त्याच्या मदतीला येणं, सुरुवातीला हा आला, नंतर हा आला, नंतर ते आले, नंतर हा आला आणि आता आम्ही येतोय. तर मुद्दा असा आहे की एक वेगळी कन्सेप्ट घेऊन राबवताना आपल्याकडे क्रिएटिव्ह माणूस थकून जातो आणि त्याला ॲव्हेन्यू उरत नाही. मला असं वाटतं की हे सगळं त्याचंच आहे. आपण कोणी फार मोठं काही हे करत नाहीत, आपण त्याला पुश करतोय, सपोर्ट करतोय. म्हणून हे नाटक अधिकाधिक तरुण पिढीपर्यंत, अधिकाधिक गावांमध्ये, शहरांमध्ये पोहोचवण्यासाठीचा प्रयत्न म्हणून जिगीषा अष्टविनायक आणि अंकुश पण हे वेगवेगळ्या पद्धतीने चारी पाची माणसं आम्ही मदतीला आलो आहे. त्यांचंच काम आहे, आपल्याला ते जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्यांनी ते उत्तम प्रकारे केलं. मध्ये कोविड आलं, आपल्या सगळ्यांनाच प्रॉब्लेम्स झाले, नंतर कसं उभं राहायचं असे प्रश्न निर्माण झाले आणि ते सगळं होऊन हे परत एकदा नव्याने आपण ज्याला आपण म्हणतो, आता असं झालं आहे की एखाद्या सिनेमाला 25 वर्ष झाली, 10 वर्ष झाली म्हणून रिओपन करून लोक हे करतात, तर तसं काही नाही आहे. आपलंच थांबलेलं परत आपल्याला सुरू <laughs> करायचं आहे आणि त्याला फार मोठी काही हिस्ट्री नाही. मला खूप खात्री वाटली आजचा, म्हणजे मी तुमच्याबरोबर, मी मगाशी जसं म्हणलं तुम्हीही पत्रकार नव्हतात आणि आपण सगळेच प्रेक्षक होतो आणि एकदम एकदम एक स्टनिंग परफॉर्मन्स बघितला, एक तुकडा बघितला त्याच्यातला एक काढून. मला असं वाटतं की हे पोचवलं जर नीट छान पद्धतीने पोचेल. अंकुश आहे, यांची नवीन सोशल मीडिया टीम आहे, विनायक आहे, आपण सगळे मिळून आणि तुम्ही आहात आज सामील झालेले, की मला खूप आजचं नाटक वाटलं. मी परत परत तेच सांगतोय की सगळ्या बंधनं तोडणारं नवीन फॉर्मॅटचं नाटक काहीतरी निर्माण झालं आहे, त्याला आपण लोकांपर्यंत पोचूया. आता आम्ही त्याला रेग्युलर, या नाटकाला सेटअप मोठा आहे, अडचणी असतात, सगळं असतं, पण निदान एक अशी एक शक्यता निर्माण करू की एका महिन्यात 5च प्रयोग आहेत, पण त्याची एक अशा पद्धतीने जाहिरात करू किंवा तुमची मदत आम्ही घेऊ की ते 5ही प्रयोग आपल्याला कसे हाऊसफुल करता येतील, लोकांपर्यंत जाता येईल, या पद्धतीने याची रचना करण्याचा प्लॅन आहे. शहरं कव्हर करू, रिजन कव्हर करू आणि हे पोचू आपण, असं मला वाटतं. आणि यांनी एक वेगळा म्हणून त्यांनी सुरुवातीला काही प्रयोग भायखळ्याच्याच थिएटरमध्ये करायचा प्रयत्न केला. त्याच्यातली त्याच्या सगळ्या गोष्टींची एक गंमत अशी आहे की त्याला ते सगळं गिरणगावकडे परत ओढावं असं वाटतंय. ही त्याची एक मला फार महत्त्वाची त्याची शक्ती वाटली की लोक पण इथेच येतील, हे इथलंच आहे. लक्षात आलं की नाही? म्हणजे इथे बसून खरंच आहे ना, म्हणजे आता हा तिथलाच आहे, हा त्याच भागातला आहे आणि हाच एका टॉवरमध्ये राहतो. असा दगड तुझ्या टॉवरवर येऊ शकतो याची तयारी ठेव. <laughs> लक्षात आलं?
म्हणून मी गच्चीवरती बांधून ठेवतो.
<laughs> नाही, आणि म्हणून नाही, म्हणून तुला दगड फेकणाऱ्यांना मदत करायला पाहिजे आता. तर अशा प्रकारची ही एक रचना आहे. खूप छान पद्धतीने, थिएट्रिकल पद्धतीने मला हे नाटक आत्ता भावलं, आवडलं आणि आम्ही सगळेच त्याच्या मागे आहोत. आमचे दिलीप जाधव असतील, श्रीपाद पद्माकर आहे, आम्ही दोघे आहोत किंवा ही मंडळीत. मला असं वाटतं कधीतरी असा एक उपक्रम येतो की त्याच्याकडे बिझनेस आणि बाकीचं आणि असं न बघता यस हे नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे या एका भावनेपोटी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि आपण पोहोचूया. आणि तुमची मात्र मदत लागेल, कारण आपण तक्रार करतो की नवीन काही येत नाही, नवीन काही अभिव्यक्ती होत नाही, नवीन फॉर्म काही नाही. हा बघा नवीन फॉर्म आहे आणि या मुलांनी तो क्रिएट केला आहे, त्याचे ओनर तेच आहेत, त्याच्यामुळे उत्तम छान कामं करता तुम्ही सगळेजण. म्हणजे आता झलक दाखवली तुम्ही अक्षरशः एक 10-15 मिनिटाची, तुम्ही पण अप्रतिम त्याच्यामध्ये होताच तिथे प्रेझेंट, सगळा माहोल पण छान झालेला आहे.
म्हणजे आपलाच आहे हा, मी तिसऱ्या माणसासारखं बोलत नाही, पण बरं वाटतंय म्हणजे. आणि हे काही टॉवरमध्ये बसलेली माणसं नाही, आपल्याच बरोबर बसलेली माणसं आहेत. तर मला असं वाटतं एवढं पुरेसं आहे. बाकी विनायकला विचारू आपण, काय प्लॅन्स आहेत बघू. आम्ही परत परत सांगतो सगळ्यांच्या वतीने, निर्मात्यांच्या किंवा प्रेझेंटरच्या किंवा याच्या, की ते कोणी निर्माण केलं, कोणी प्रस्तुत केलं, कोणी प्रेझेंट केलं नाही, हे पोचवायचं आहे. तर याची एक आयडिया, काहीतरी इफेक्टिव्ह आयडिया आपल्याला राबवली पाहिजे, काही नवीन नवीन शोध लावले पाहिजेत. एक बरं झालं आहे की आत्ता ते होतं आहे काय की काही थोडं ग्रँजर करायचं म्हटलं ना की दोन दोन सेशन्स घ्यावी लागतात. आपल्याकडे पाहिजे ते थिएटर्स नाही, म्हणजे आपली व्हिज्युअलायझेशन मोठं आहे आणि आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरला अडचणी आहेत व्यावसायिक रंगभूमीवर सुद्धा. तर त्या पद्धतीने आपण करू. याचे काय काय वेगळे ॲव्हेन्यू पण शोधून काढू शकतो. आत्ता तू डिझाईन प्रोसेनियममधलंच केलं आणि ते चांगलं आहे, आणि तू प्रोसेनियममध्ये प्रोसेनियम तोडतोयस, that is the beauty. त्याच्यामुळे ते तशाच पद्धतीने करूया. आमची मदत तुम्हाला आहे, यांची पण तुम्हाला मदत आहे, असं त्यांच्या वतीने मी सांगतो. Thank you.
अंकुश, तुझं आणि विनयचं अभिनंदन. हा वेगळा विषय चालू आहे.
हो, चालू आहे, चालू आहे.
हा वेगळा विषय नाटकाच्या रूपाने, जसे चंदू सर बोलले की बिझनेसची लक्षात न घेता किती चालेल, काय प्रॉफिट होईल, काय लॉस होईल, लक्षात न घेता तू हा वेगळा विषय मांडला.
नाही, होईल, प्रॉफिटच होईल, काय
आणि त्या काळातले लोक किंवा जे 50+ आहेत त्यांना हा विषय अधिक भावेल, जो मला आत्ता बघताना जास्ती भावला.
नाही ते हां, तो बरोबर आहे, ते
हां, कारण हे आपण जगलेलो आहे, सगळं बघितलेलं आहे.
सगळेच.
गच्चीवरती झोपणं म्हणा, रात्री कधीही घरात न झोपणं म्हणा, हे सगळं आपण अनुभवलेलं आहे. त्यामुळे हा विषय खूप छान आहे. पण मला एक विचारायचं आहे, ते लाईव्ह म्युझिक ह्या नाटकात आणण्यामागे नक्की तुझं काय त्यामागे हे होतं? म्हणजे तुला पण प्रश्न आहे,
विनायक, तुला 2 मिनिटं आधी बोलायचं का मग उत्तर सुरू?
पण ते छान होतं, म्हणजे मी काय वाईट म्हणून म्हणत नाही, ते छान वाटलं म्हणून.
काय नाही हो सर, आता कोल्ड प्ले आलं होतं आपल्या इकडे DY पाटीलला. सो सगळे लोक कोल्ड प्लेला गेले होते. कितीतरी टन कचरा तिथे झाला होता, म्हणजे अख्ख्या भारतातनं तिथे लोकं आली होती लाईव्ह कॉन्सर्ट ऐकायला. सो मी त्या गोष्टीला असं म्हणतो की आपल्याला ब्लॅक हेअर मुवमेंट सुरू करायची आहे. म्हणजे मी जेव्हा पुण्यावरनं आलो आणि व्यावसायिक नाटकं बघायला लागलो त्यावेळी सगळे पांढरे केस असलेली मंडळी अशी दिसायची. म्हणजे चांगलं आहे ते नाटक बघायला येतात, पण तिथे ब्लॅक हेअर मुवमेंट झाली पाहिजे, यंग पोरं यायला पाहिजे. आणि त्यांचे जे टेस्ट बड आहेत ना, त्यांची जी टेस्ट आहे, आता आपल्या फूडमध्ये मेयो आलं आहे, मॉझरेला चीज आलं आहे, हे कधी आमच्या लहानपणी नव्हतं, ते आत्ता आलेलं आहे. आणि त्यांनी फूड खूप टेस्ट चटकदार बनवलेलं आहे. तसे लोकांचे व्हिज्युअल टेस्ट बड पण बदललेत, लिसन करण्याचे टेस्ट बड पण बदललेत. सो त्या सगळ्या गोष्टींचं अंडरस्टँडिंग घेऊन आपल्या नाटकाला आपण सर्व केलं पाहिजे. अदरवाईज तो प्रेक्षक त्याच्या मनात जी गती चालू आहे, तुमच्या मोबाईल तुम्ही उघडता आणि साठ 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 तुम्ही ह्या ॲपमधनं त्या ॲपमध्ये, त्या लिंकवरनं त्या व्हिडिओवर तुम्ही सगळीकडे जाता. हा जो स्पीड लोकांच्या यंग मुलांच्या डोक्यात जनरेट झालेला आहे, सो ह्या स्पीडला जर आपल्याला गवसणी घालायची आहे, त्याला जर नतमस्तक व्हायचं तर आपल्याला contemporary language, visual language, sound language सगळ्या पद्धतीने आपल्याला ते काम करायला पाहिजे.
म्हणजे ही गोष्ट अगेन म्हणजे ही पर्सनल आहे म्हणून युनिव्हर्सल आहे आणि ती गिरणगावातली आहे कारण गिरणगाव हे मुंबईत येतं आणि मुंबई हे भारतातलं खूप महत्त्वाचं शहर आहे. सो त्यामुळे ते प्रत्येक शहराला युनिव्हर्स म्हणजे प्रत्येक शहराला ते रिलेट करणारच आहे, कनेक्ट करणारच आहे.
शहर मुंबई शहर है ये मुंबई शहर मुंबई शहर है ये मुंबई शहर मुंबई शहर है ये मुंबई शहर मुंबई शहर है ये. मुंबई शहर मुंबई.